अरे माझ्याशी बोल ना. अरे आपले संबंध जास्त आहेत काय तू त्याच्याशी बोलतोस, तो पाडगेपण करतो. बुवा एक शब्द मी माका मानत असशील तर सांगते, मगाशी तेव्हा तू आक्षेप घेतलास ना तो माका चाळवीत, पण मी माझ्या चेहऱ्यावर जरी जरा सुद्धा हे नव्हता. तुका मी खूप किंमत देते, तुका अंदाज नाही देतो, पण तू काय करतो माहिती आहे, आमच्यात भानगडी लावू नको ना.
बाबा तुम्ही आता चलतात ना, चला.
<laughs> चला का, चला का. बाबा किती जरी तुझ्यासाठी एक गाणं म्हणतो बघ, तू म्हटलंच म्हणू ना, नाही तर मी म्हणत नाही तेव्हा एवढ्या लवकर. स्वर बघते आधी, नाही तर त्याच्यावर घ्या. मी आज बोललोय काय तुका, असा काय बोललोय का आज? पण तू कधी लावतो काय तशी? मग ह्यो काय सांगता? हा हा युट्यूबवर मागचा जाऊन दे ना, ते माका जेव्हा बुवा सांगतात ना लोक क्या काढता, तेव्हा मग मी बोलतोय ना. आता आज बोललोयच नाही मी. होय अरे त्याच्यासारखं गाणारो देवा शपथ सांगतोय. तू सिंधुदुर्गात आमच्यासोबत बसता हे आमच्या सिंधुदुर्गवासियांचा नशीब समजा. तो शहाबाजकर काटे ह्यांच्याबरोबरच बसायच्या ह्याचो असतो. देवा शपथ आमच्याकडे बस, पण तू बस बाबा बस, नाही तर आम्ही दोघ जण उपाशी मारायची.
पेन्शन चालू करू.
आता काळा मात्र घालू नको. हा तुका पंढरपुरात आहे तर पंढरपुरातून आणलं ना, दुसरं काही कलरच गावलो ना. चार आहेत ना, मग ते घाल ना. तो निषेध करू आणलं बरं बरोबर तो यांनी बरा घातल्या ना, वडगून ठेवतात का? काय रे, अरे काय आहे का काहीतरी थोडासा ठेव ना शिल्लक. ब्रेसलेट दाखवता, असं हात केल्यानं काय समजायचं ब्रेसलेट दाखवता.
गेल्या बारी येता आता.
हा त्याका तू शिकवतो की ते तू काय तर बोल ना, आज तुझा आणि माझा होऊन दे. चल. और इस दिल में क्या गाणं म्हणते भाई, भाव त्यामध्ये ओतले पाहिजेत ना. काय म्हणता तो, तो त्याच्यातच मेलो होतो आपल्या ह्याच्यात. और इस दिल में क्या रखा है, तेरा ही दर्द छुपा रखा है, तेरा ही दर्द छुपा रखा. चीर के देखा दिल मेरा तू, चीर के देखा दिल मेरा तू, तेरा ही नाम लिखा रखा है, तेरा ही नाम लिखा रखा है, तेरा ही नाम लिखा रखा है. रूपावली घेतो. आ, हेच गाणं जरा ऐ हा आता वरच्या पट्टीत म्हणते बघ. प्रत्येकाची एक ठेवण आहे ना. आता मी म्हणतोय तुला राग येईल, तुला झोंबेल, पण माझं नाही इलाज आहे, माझ्या चाहत्यांना आवडतं. तू खाली आता मगाशी ह्यांनी काय काय गोष्टी बुवा सांगितल्या ना, ते हाय लिहिलंय, त्या विषयावर जरा बोल. हा, त्यांनी सांगितल्या की तू पाठसून घालतो, म्हणजे मगाशी काय बोललं ह्योनी, त्याचा हे केलं विपर्यास ह्यांनी. हे शब्द बुवा जर खोटे असतील तर युट्यूबच्या माध्यमातून ऐक. हे शब्द तुझ्याकडून अपेक्षा नाही, ते त्याच्याकडून अपेक्षा होती. मग आज तू ठेका या करतो उगाच. ऐक. वेला तो जमी खा गई नौजवान कैसे कैसे, आज जवानी पर इतराने वाले कल पछताएगा, आज जवानी पर इतराने वाले कल पछताएगा, चढ़ता सूरज धीरे धीरे ढलता है ढल जाएगा. ए ढल जाएगा, ढल जाएगा, ढल जाएगा, ढल जाएगा. हुए ना मगर बेनिजा कैसे कैसे तो जमी खा गई नौजवान कैसे कैसे. आज जवानी पर इतराने, आज जवानी पर इतराने वाले कल पछताएगा, आज जवानी पर इतराने वाले कल पछताएगा. सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, सुंदर ते ध्यान उभे विठेवरी.
ए सुंदर ते ध्यान उभे विटेवरी सुंदर विटेवरी विटेवरी देऊनिया. ए मकर कुंडले तळपती श्रवणी, मकर कुंडले तळपती श्रवणी, मकर कुंडले तळपती श्रवणी, मकर कुंडले तळपती श्रवणी. कंठी कौस्तुभमणी विराजित, कंठी कौस्तुभमणी विराजित, कंठी कौस्तुभमणी विराजित हो. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, हेची सर्व सुख. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, हेची सर्व सुख. सुख. आ आ आ लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा, मुंडे साखरे चारवा.
मुंगीचा करे जारवा. देवा देवा कमणे माझे, कमणे माझे, कमणे माझे, हेची सर्व सुख, हेची सर्व सुख. पाहिन श्रीमुख आवडीने, पाहिन श्रीमुख आवडीने. ओ पाहिन श्रीमुख आवडीने, पाहिन श्रीमुख आवडीने, पाहिन श्रीमुख आवडीने हो. आवडीने लंगर.